आजचा दिवस maharashtraच्या इतिहासात सुवर्णाक्षरांनी कोरला जाणार आहे, कारण आपल्या मराठी मातीतल्या शौर्याची, स्वाभिमानाची आणि अस्मितेची जगाला पुन्हा एकदा प्रचिती आली आहे. chatrapati shivaji maharajांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या आपल्या गडकोटांना आज जागतिक स्तरावर मान्यता लाभली आहे. दिनांक अकरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी पॅरिस येथे झालेल्या जागतिक वारसा समितीच्या सत्तेचाळीसव्या अधिवेशनात Maratha military landscape of India या नावाने बारा गड किल्ल्यांचा समावेश Uniscoच्या जागतिक वारसा यादीत करण्यात आला आहे. हा निर्णय म्हणजे केवळ maharashtraसाठी नाही, तर संपूर्ण भारतासाठी अभिमानाची आणि गौरवाची बाब आहे. यामुळे आता Uniscoच्या यादीतील हे चव्वेचाळीसवे भारतीय वारसा स्थळ ठरले आहे. विशेष म्हणजे या किल्ल्यांना केवळ शिवरायांचे किल्ले म्हणत न थांबता मराठा लष्करी भूदृश्य या सामूहिक इतिहासदर्शक संकल्पनेने गौरवण्यात आले आहे. याचा अर्थ असा की Unescoने या स्थापत्यांचा विचार केवळ त्यांच्या सौंदर्यापुरता न ठेवता सतराव्या ते एकोणीसाव्या शतकात मराठा साम्राज्याने उभारलेली नियोजित लष्करी व्यवस्था, रणनीती आणि संरक्षणशास्त्र याचे जागतिक महत्त्व ओळखले आहे. यामध्ये खालील बारा गड किल्ल्यांचा समावेश आहे. त्यामध्ये रायगड, राजगड, प्रतापगड, पन्हाळा, शिवनेरी, लोहगड, साल्हेर, सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, सुवर्णदुर्ग, खांदेरी आणि तमिळनाडूतील जिंजी या किल्ल्यांचा समावेश होतो. हे किल्ले विविध भूगोलाशी सुसंगत आहे. त्यामध्ये डोंगरी किल्ल्यांमध्ये रायगड, राजगड, शिवनेरी, लोहगड, जिंजी तसेच घनदाट जंगलांनी वेढलेल्या वनदुर्गामध्ये प्रतापगड आणि किनारी किल्ल्यांमध्ये विजयदुर्ग तसेच जलदुर्गांमध्ये सिंधुदुर्ग, सुवर्णदुर्ग आणि खांदेरी या किल्ल्यांचा समावेश होतो. यामागचा उद्देश फक्त इतिहासाची नोंद ठेवणे नाही, तर आपल्या सामायिक वारशाचे संवर्धन करणे आणि जागतिक पातळीवर त्याचे संरक्षण करणे हा आहे. या गडकोटांचे जतन, संवर्धन आणि योग्य प्रकारे त्यांचा इतिहास पुढच्या पिढ्यांपर्यंत पोहोचवणे हे आपले कर्तव्य आहे. तुमचं याबाबत काय मत आहे खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. जर हा अभिमानाचा क्षण तुमच्या मनाला भिडला असेल तर या व्हिडिओला एक लाईक करून शेअर नक्की करा. भेटूयात पुढील व्हिडिओत, तोपर्यंत जय maharashtra.